हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आपण मॅरिनेट न करता अगदी साध्या पद्धतीने गावठी चिकन बघणार आहोत. तर आता हे चिकन 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर हे चिकन 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो या प्रमाणात आहे. तर हे 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुतलं आणि त्यामध्ये धना पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडं तेल टाकायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण एक शिजवण्याची ही एक वेगळी पद्धत बघणार आहोत. तर बरेच जण काय करतात की कुकरला चिकन लावतात. चिकन कधीच कुकरला लावायचं नाही, कारण चिकन हे पटकन शिजतं. कुकरला लावल्यानंतर अगदी त्याचा बघा बारीक असे तुकडे तुकडे होतात आणि चवीला अजिबात चांगलं लागत नाही. त्यामुळे असं चिकन शिजवून बघा एकदा आणि कसं लागतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता बघा, पूर्वीचे लोकं अशाच रीतीने चिकन शिजवायचे चुलीवर. तर आता झाकणामध्ये थोडं पाणी ठेवायचं आणि आतमध्ये सुद्धा शिजताना थोडं पाणी टाकायचं. म्हणजे तुम्ही हवं तर सूप म्हणून पण घेऊ शकता किंवा भाजी जेव्हा चिकन फोडणीला देता तेव्हा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर यामध्ये पण पाणी घालायचं आणि वरती झाकणात पण पाणी ठेवायचं. अधूनमधून 2 ते 3 वेळा असा झाकण काढून हलवायचे. पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा झाकणातलं पाणी त्यामध्ये ॲड करायचं. म्हणजे चिकन चांगलं शिजलं जातं आणि अगदी पटकन 5 ते 7 मिनटामध्ये चिकन शिजतंय. तर आता हे अर्धा किलो आहे म्हटलं फार वेळ लागत नाही. तर त्यासाठी आता इथे मी वाटण काढलेलं आहे. तर उभे 3 ते 4 कांदे कट करून घेतले, त्याचबरोबर खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडासा खडा मसाला. खडा मसाल्यामध्ये 2 वेलची, शहाजिरं, लवंग, मिरी आणि जावेत्री आणि दालचिनी असं हे घेतलेलं आहे. आता तवा तापायला ठेवायचा. तव्यावर अगदी नॉर्मल गॅसवर थोडं तेल टाकून आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. आता तवा चांगला तापला की मग त्यामध्ये पहिले खोबरं टाकायचं. आलं आणि लसूण हे सगळं एकत्र ब्राऊन कलरचं होईपर्यंत नॉर्मल गॅसवर भाजायचं आहे. गॅसची फ्लेम नॉर्मलच ठेवायची, हाय फ्लेम ठेवायची नाही आहे, कारण काही वेळेला काय होतं की मसाला जास्त असा काळसर भाजला जातो आणि मग जळकट अशी चिकनला चव लागते. त्यामुळे नॉर्मल गॅस ठेवायचा आहे. नॉर्मल गॅसवर सतत हलवून एकसारखं सगळीकडनं भाजून घ्यायचे. मसाला वाटण काढायची सुद्धा एक पद्धत आहे, मसाला भाजण्याची सुद्धा ही एक पद्धत आहे. जर आपण नॉर्मल गॅसवर व्यवस्थित असं ब्राऊन कलरचा होईपर्यंत जर मसाला भाजून घेतला तर चिकनला चव अप्रतिम लागते आणि चुलीवर चिकन शिजवल्याची चव येते. तर हे गावठी चिकन असल्यामुळे अगदी चवदार रुचकर होतं. तर अशा रीतीने तुम्ही नक्की करून बघा. तर आता मी भाजून घेते आहे.
तर बघा सगळीकडनं एकसारखं सतत हलवून असं भाजून घेतलेलं आहे. कुठेही असं जास्त जळ आलेलं नाही किंवा असं कच्चंही वाटत नाही आहे. सगळं एकसारखं असं भाजून घेतलं आहे. आणि जरी राहिलं तरी पण बघा जे पहिलं भाजून घेतलेलं आहे तर ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे आणि सगळं एकसारखं असं भाजून घ्यायचं आहे, खोबऱ्याचे तुकडे वगैरे. आणि त्याचबरोबर आपल्याला कांदासुद्धा तशाच रीतीने भाजायचा आहे. अगदी ब्राऊन कलरचा होईपर्यंत थोडंसं तेल टाकून भाजायचं आहे. तर असा हा मसाला आपण खरपूस भाजून घेतला तर चिकनला चव पण अप्रतिम लागते. तर बऱ्याच वेळेला काय होतं, काही गृहिणी बघा कुकरला चिकन लावतात, ते पटकन शिजवतात, 3 ते 4 शिट्ट्या घेतात आणि ते पटकन शिजलं जातं तर अगदी त्याचा बघा भुगा भुगा होऊन जातो, म्हणजे खूप तुकडे होतात की चिकन खाता पण येत नाही. आणि त्याचबरोबर मसालासुद्धा हाय फ्लेम गॅसची ठेवून अगदी असा जळकट भाजला की चिकनला अगदी जळकट चव लागते, म्हणजे चिकन चवीला लागत नाही तसं. मग जर अशा रीतीने केलं, अगदी नॉर्मल गॅसवर व्यवस्थित सगळा मसाला भाजून घेतला आणि चिकन असं तुम्ही अशा रीतीने शिजवलं झाकणामध्ये पाणी ठेवून, तर चिकनला चव खूप छान लागते. अगदी तुम्ही चुलीवर चिकन शिजवतात तशी चव अगदी ढाबा स्टाईल चव चिकनला लागते. त्यामुळे अशा रीतीने नक्की ट्राय करून बघा. आता बघा मी खोबरं वगैरे भाजून घेतलं, त्यानंतर कांदा पण थोडं तेल टाकून भाजून घेतला आहे. तर असं मी सगळं कांद्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या केल्यात आणि उलातणीने एकसारखं सतत हलवून असा ब्राऊन कलरचा सगळीकडनं एकसारखा भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा, आणि एकसारखा हलवायचा आहे. गॅसची फ्लेम नॉर्मल ठेवायची आहे. तर मसाला काढताना सुद्धा अशा रीतीने मसाला काढला तर चिकनला खूप चव छान येते. आणि हे मी तुम्हाला माझ्या पद्धतीने शेअर करत आहे रेसिपी, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता बघा कांदा भाजून झाल्यानंतर अगदी सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर त्यामध्ये ॲड करायची. तर कोथिंबीरीचा पण कच्चेपणा पूर्ण नाहीसा झाला पाहिजे. जर तुम्हाला 2 ते 3 दिवसांसाठी किंवा 4 ते 5 दिवसांसाठी मसाला वाटून ठेवायचा असेल भाजीसाठी तर तुम्ही अशा रीतीने मसाला भाजून ठेवू शकता करून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये पाहिजे तेव्हा तुम्ही भाजी बनवू शकता. तर कोथिंबीरसुद्धा आपल्याला अशी भाजून घ्यायची आहे कांद्याबरोबर, म्हणजे तिचा कच्चेपणा पूर्ण नाहीसा होतो आणि थोडीशी वरतून तुम्ही गार्निशिंग म्हणून टाकायची आहे. तर आता बघा कांदा कोथिंबीर हे सगळं मी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. कलर एकसारखा आलेला आहे, कुठेही असा कांदा जास्त जळालेला दिसत नाही आहे किंवा कच्चा वाटत नाही आहे. तर आता मी काढून घेते आहे. आता मसाला सगळा व्यवस्थित भाजून घेतला आहे आणि तो एक 5 मिनटं आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. तर आता त्याच तव्यामध्ये बघा थोडासा खडा मसाला पण आपल्याला थोडासा असा गरम करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे.
आणि पटकन काढायचा. काही वेळेला काय होतं, तो पण शहाजिरं वगैरे जळालं जातं, त्यामुळे पटकन काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. तर आता एक 5 मिनिटांनी थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला ग्राइंड करायला घेऊया. तर आता मसाला थंड झाला आहे. पहिलं खोबरं, आलं, लसूण हे एकत्र मिक्सर जारमध्ये ग्राइंड करायचं आहे आणि बिना पाण्याचा मसाला वाटायचा आहे, म्हणजे तो 4 ते 5 दिवसांसाठी मसाला राहतो. आणि त्याचबरोबर तुम्ही भाजीलासुद्धा आता जर वापरायचा असेल तर तुम्ही असा गरगरीत वाटायचा आहे, जास्त असा बारीक आपल्याला पेस्ट बनवायची नाही आहे, म्हणजे चिकनला चव चांगली लागते जर गरगरीत मसाला वाटला तर. आणि आपण बघा पूर्वी पाट्यावर मसाला वाटायचे आणि चुलीवर चिकन शिजवायचे, अगदी तशी चव आपल्या चिकनला लागते. तर असा गरगरीत बिना पाण्याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मी आता इथं वाटताना बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि खोबरं तसेच आलं लसूण हे पहिलं बारीक करून घेतलं आणि त्यामध्येच कांदा आणि कोथिंबीर भाजून घेतलेली ती पण ॲड केली. आता हे सगळं आपल्याला एकत्र वाटायचं आहे. मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे शक्यतो, म्हणजे सगळं एकत्र ग्राइंड करता येतं. तर आता बघा मी इथे बिना पाण्याचाच वाटून घेते आहे तुमच्यासमोर. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. आता मिक्सरला 1 ते 2 वेळा फिरवलं की गरगरीत मसाला वाटला जातो. अगदीच बारीक पेस्ट बनवायची नाही आहे, बारीक पेस्ट बनवली तर चिकनला चव लागत नाही, त्यामुळे गरगरीत मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर बघा मसाला वाटून घेतलेला आहे. तर मी अजून एकदा फिरवते आणि त्यानंतर मग एका डब्यामध्ये काढून ठेवायचं आहे, जर जास्तीचा मसाला तुम्ही वाटून ठेवला तर. तसेच बघा हा मसाला तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता, जसं की शेवग्याची भाजी, वांगं किंवा तुम्हाला काळ्या वाटणाची कुठलीही काळेवाल वगैरे भाजी करायची असेल तर त्यासाठी हा मसाला तुम्ही वापरू शकता. तर हा एका हवाबंद डब्यामध्ये असा ठेवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. बिना पाण्याचा वाटायचा आहे, गरगरीत वाटायचा आहे, म्हणजे हा 4 ते 5 दिवसांसाठी टिकतोसुद्धा. तर आता इथे मी थोडा जास्तीचा वाटला आहे, त्यामुळे मी इथे डब्यामध्ये काढून घेते आहे आणि बाकी मग भाजीला फोडणीला देणार आहे. तर असा हा मसाला तुम्ही वाटून घ्यायचा आहे पहिले. तर यामध्ये तुम्ही धनेसुद्धा वापरू शकता, म्हणजे धने भाजूनसुद्धा घालू शकता, परंतु इथे मी धना पावडरचा वापर करत असते फोडणीच्या वेळेला, त्यामुळे मी इथे धने स्किप केलेले आहेत. तर तुम्ही हवं तर धनेसुद्धा यामध्ये भाजून घालू शकता. तर आता मी मसाला बघा मी वाटून घेतला आहे आणि डब्यामध्ये ठेवलेला आहे. तर आता चिकन पण चांगलं शिजलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मी इथं गॅस ऑफ केला आहे आणि आता आपण फोडणीला देऊया. तर असं झाकणात पाणी ठेवून चिकन शिजवलं ना तर त्याची चव अगदी वेगळीच लागते बघा. तर आता इथे मी कढई तापायला ठेवली, कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे मी तेल घालणार आहे आणि चांगलं चमचमीत आणि ढाबा स्टाईल चिकन ग्रेव्ही चिकन खायचं म्हटलं तर थोडं तेल जास्तीचं घालायचं.
आता त्यातलंच थोडं वाटण मी इथे तेलामध्ये थोडं परतून घेणार आहे. जास्त परतलं नाही तरी होतं, कारण आपण मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर आता इथे तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये बाकी मसाले ॲड करायचे. तर मी मसाले कुठले कुठले घालते ते मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता सर्वात प्रथम बघा इथे मी धना पावडर टाकलेली आहे 1 चमचा. त्यानंतर गोडा मसाला घेतलेला आहे 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा घेतला आहे कलरसाठी आणि हळद पावडर इथे हाफ टीस्पून घेतलं आहे. त्याचबरोबर इथे लकी मसाला घेतलेला आहे, चिकन लकी मसाला. तर हा लकी मसाला जर ॲड केला ना तर अगदी ढाबा स्टाईल बघा चिकन ग्रेव्ही चिकन तयार होतं. आणि तुम्ही पण कोणता मसाला वापरताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता बघा इथे मसाले परतून घेतले, त्यानंतर इथे जे चिकन शिजवलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि लागतनुसार थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही आहे. ग्रेव्ही चिकन बनवणार आहोत आपण, तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर आता इथे मी थोडंसंच पाणी घालते आहे आणि अर्धा किलो चिकन चौघांसाठी पुरेसं होतं, त्यामुळे इथे वजनी प्रमाणात इथे अर्धा किलो चिकन मी शिजायला टाकलेला आहे. तर आता यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि आता थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर असं आपण चिकन शिजवलं ना तर खूप छान चव लागते. तुम्ही अशा रीतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आता चवीनुसार इथे मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी नॉर्मल ठेवायची, जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला चिकन उकळी आणून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवलेलंच आहे परंतु फक्त उकळी आणायची आहे आणि थोडं ग्रेव्ही झालं की गॅस ऑफ करायचा आहे. तर आता इथे बघा चिकनला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, म्हणजे तरी छान येते. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची, म्हणजे तरी छान येते. तर आता बघा चिकन छान झालेलं आहे तयार आणि तुम्ही बघू शकता अगदी ग्रेव्ही झालं आहे ढाबा स्टाईल. त्यावर गार्निशिंग म्हणून मी इथे कोथिंबीर टाकते आहे आणि मस्त गरमागरम तुम्ही असं ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, त्यासोबत कांदा लिंबू आणि मस्त असं फॅमिलीसोबत तुम्ही सर्व करू शकता. तर इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे आणि आता त्याचबरोबर मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी. तर बघा खूप छान असा कलर आलेला आहे आणि चव तर विचारूच नका, अप्रतिम चव होते. तर असं ग्रेव्ही चिकन नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑल सेट करा, म्हणजे माझ्या छान छान रेसिपींचे व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर त्याचबरोबर कांदा आणि लिंबू झालं आहे ना छान. तर आता माझा व्हिडिओ मी इथंच एंड करते. Bye, thank you.